राज्यभरात एकाच वेळी झालेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर फोडणारी टोळी कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद केलेली आहे मात्र याच टोळीचं राजकीय कनेक्शन असल्याची सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे त्यासोबतच या टोळीचं उत्तर प्रदेश पर्यंत कनेक्शनही समोर आलेलं आहे नेमकं हे सगळं प्रकरण काय पाहूयात टी टी पेपर फुटीत परराज्यातली टोळी स्पर्धा परीक्षेचे पेपर फोडण्याचा प्लॅन परीक्षा महाराष्ट्रातल्या शिक्षक भरतीची पहिली पायरी पण याच परीक्षेचे पेपर फोडून लाखोंची कमाई करणारी टोळी राज्यात सक्रिय असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आणि केंद्रबिंदू निघाला महाराष्ट्रातला कोल्हापूर आणि सातारा जिल्हा इतकाच नव्हे तर या प्रकरणी पाच शिक्षकांना देखील पोलिसांनी अटक केली आहे पोलिसांनी उघड केलेल्या या प्रकरणात सातारा जिल्ह्यातील गायकवाड बंधू मुख्य सूत्रधार निघाले पेपरची छायांकित प्रत विकणारी टोळी कोल्हापुरात सक्रिय असल्याची माहिती पोलिसांना गोपनीय माहितीद्वारे मिळाली या माहितीनंतर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू केला कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यात एका सोनगे या गावामध्ये या प्रकरणाचा छडा जो आहे तो लावण्यात आला या ठिकाणच्या एका फर्निचर मॉलवर पोलिसांनी छापेमारी केली आणि या छापेमारीनंतर टीई टी प्रकरणातलं पेपर फोडीचं हे राज हे प्रकरण जे आहे ते उघडकीस आणलं खर तर या प्रकरणामध्ये सुरुवातीला पाच शिक्षकांसह नऊ जणांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं मात्र या प्रकरणाची व्याप्ती वाढत असल्याचं पाहायला मिळालं आणि पोलिसांनी अधिक तपास करून अठरा जणांना अठरा जणांवर कारवाई केली या कारवाईनंतर या संपूर्ण प्रकरणाचा आढावा जो हो आहे तो पोलिसांनी घेण्यास सुरुवात केली या सगळ्या प्रकरणानंतर परीक्षार्थींमध्ये मोठी खळबळ जी आहे ती उडाली कारण परीक्षेपूर्वीच अशा पद्धतीचं पे पेपर फुटीचं प्रकरण जे आहे ते समोर आल्यामुळे परीक्षार्थींमध्ये सुद्धा कुठेतरी गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं होतं मात्र संपूर्ण प्रकरण जर पाहिजे झालं तर पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये अधिक माहिती घेतली असता साताऱ्यातल्या दोन मुख्य सूत्रधारांचा संपर्क परराज्यात सुद्धा असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळालेली माहिती सूत्रांद्वारे मिळते हे पेपर फोडीचं रॅकेट राज्यभर कार्यरत असल्याची शंका पोलिसांनी वर्तवली आहे त्यामुळे तपासाची व्याप्ती आता वाढण्याची शक्यता आहे तपासामध्ये आतापर्यंत जे आहे अठरा आरोपी आम्ही अटक केलेली आहे काल माननीय कोर्टामध्ये सगळ्यांना हजर केलेला आहे आणि काही आरोपी त्यांच्यामध्ये पी पीसीआर मध्ये आहे आणि पुढचे नाव जे आहे निष्पन्न करण्याची प्रोसिजर चालू आए, चालू आहे आहे सा चा तपास आणि त्यांच्यामध्ये सुद्धा कनेक्शन निष्पन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आमची तपास पण पुढे चालू आहे या प्रकरणात कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल पाच शिक्षकांचा सहभाग असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झाले त्यामुळे शिक्षण विभाग देखील हे नेमके शिक्षक कोण आहे याची माहिती घेतात लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे तर हे सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना आता पत्र दिलेलं आहे की हे आठ पैकी आपले कोणी कार्यरत शिक्षक आहेत का ह्याची खातर जमा करणार करा आणि उलट टपाली आम्हाला अहवाल पाठवा तर असं आम्हाला निदर्शनास आलं की आमचे कार्यरत शिक्षक याच्यापैकी कोणी आहे तर निर्माणाचा पुढील कारवाई होईल त्याच्यावर पेपर फोडणाऱ्यापैकी गुन्ह्याचा सूत्रधार महेश गायकवाड याला पोलिसांच्या कारवाईची चाहूल लागली भाऊ संदीप गायकवाडला पोलिसांनी ताब्यात घेताच महेशने त्याचा मोबाईल फॉर्मॅट केला महेशनं सगळे मोबाईल नंबर मेसेजेस अपलोड डाउनलोड फाईल्स डिलीट केल्या व्हॉट्सअप आणि गुगल अकाउंटचा बॅकअप डेटा डिलीट केला तोच आता म्हणजे मेन एक्यूज जे आहे महेश गायकवाड त्यांचे पुढची लिंक कोणाकडून पेपर येणार होता कसं कसं त्यांची पुढची लिंक आहे त्या अनुषंगाने जे तपास आहे डी वस पी करवीर ते तपास देण्यात आलेली आहे आणि तो पुढची तपास करत आहे पोलिसांनी मात्र हा सगळा डेटा रिकव्हर करण्यासाठी सगळी सूत्र कामाला लावली त्यानंतर या टोळीतील अठरा जण रडारवर आले अटकेतील दहा एजंट्सकडे परीक्षार्थींची मोठी यादी मिळाल्यानं या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते पेपर या टोळीनं करवीर कागल आणि राधानगरी तालुक्यांमधील सुमारे पन्नास परीक्षार्थींकडून तीन लाखांचे धनादेश घेतल्याची माहिती पुढे आली या प्रकरणातील अटकेतील गायकवाड बंधूंचा एजंट राहुल पाटील दयानंद साळवी प्राचार्य गुरुनाथ चौगुले यांच्याकडे आलेशान वाहन आहे पेपर फुटीतनं त्यांनी लाखोंच्या मालमत्ता घेतल्या कराड तालुक्यातील गायकवाड बंधूंनी तर जिल्हा परिषद निवडणुकीत उतरण्याची तयारी सुरू केली होती अशी माहिती सूत्रांनी दिली आहे राज्यातील दिल महत्त्वाच्या परीक्षांचे हे पेपर मिळवतात पेपर फुटी प्रकरणी शासकीय आणि निमशासकीय परीक्षांचं नियोजन करणाऱ्या खासगी संस्था सध्या संशयाच्या भोवऱ्यात हो आहेत टीईटी आणि सेटचे से पेपर फोडण्यात उत्तर भारतातील दोघांचा हात असल्याची देखील सूत्रांची माहिती आहे पेपर फुटीचा लाभ घेऊन ज्या परीक्षार्थींनी परीक्षा दिली त्यांचा शोध सध्या सुरू आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्याची सुद्धा शक्यता आहे त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी अडकण्याची शक्यता असल्यामुळे त्यांच्या मनामध्ये सुद्धा कुठेतरी जागदूक आहे या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या परीक्षार्थींनी ही परीक्षा दिली त्यांची या कारवाईत अडकू नये म्हणून धडपड देखील सुरू असल्याची चर्चा सध्या आहे मात्र एकच या सगळ्या प्रकरणामधून दिसून येतं की अशा प्रकारच्या टोळीपासून जे जे पशी परीक्षार्थी भविष्य काळामध्ये फायदा घेतील किंवा अशा टोळींपासून फायदा घेण्याचा प्रयत्न करतील त्यांना मात्र हा हे प्रकरण जे आहे ते सावधानतेचा इशारा आहे कारण अशा मुळे करियर करिअर सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे सध्याच्या टोळीतील मुख्य सूत्रधारांची राजकीय पार्श्वभूमी देखील तपासली जाते राज्यात यापूर्वी सुद्धा टी परीक्षा पेपरफुडीचं प्रकरण उघडकेस आलेलं त्यामुळे सध्याच्या प्रकरणात कोणता राजकीय हस्तक्षेप आहे का हे देखील पाहणं महत्वाचं आहे या टीईटी परीक्षेच नोकरीत असणाऱ्या सर्वांना अत्यंत महत्वाचा असा एक आ, गरज झालेली आणि मग या गरजेपोटी अशी कृत्य सत्तेतले भाजपचे लोक करत असतील तर मला वाटते महाराष्ट्र विकायला गाडलाय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे शिक्षक म्हणून नोकरी करण्यासाठी टीईटी परीक्षा पास होणं गरजेचं असत त्यामुळे राज्यभरातल्या प्रत्येक शिक्षकाला आणि शिक्षक, शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या प्रत्येकाला ही परीक्षा द्यावीच लागते हे रॅकेट समोर आल्यानं अशा अनेक बोगस शिक्षकांचा भांडाफोड होऊ शकतो विशाल पाटील एनडीटीव्ही मराठी कोल्हापूर